नमस्कार, कसे आहात सगळे? मी मनीष काविणकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या या भागात, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. दर शनिवारप्रमाणे आपण आज देखील एका पुस्तकाची माहिती जाणून घेणार आहोत. आज देखील मी तुमच्यासाठी एक भन्नाट कादंबरी घेऊन आलोय. मागच्या भागांमध्ये देखील Bindaas Girl, To Kill a Mockingbird, The Old Man and the Sea या तीन कादंबरीचा रिव्ह्यू आम्ही दिला होता. आशा करतोय की तुम्ही तो पाहून नक्कीच यातली एक तरी कादंबरी वाचली असणार. म्हणूनच आज देखील एक नवीन कादंबरी तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. सध्याच्या आपल्या आधुनिक भारतात काही समस्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, पण त्या आपल्या समाजात इतक्या रुळून गेल्या आहेत की आपल्या नजरेसमोर असून देखील आपल्याला त्या फार काही मोठ्या समस्या वाटत नाही, किंबहुना त्या आपल्याला रोजच्या जगण्यातलाच एक भाग वाटत आहे असंच आपल्याला वाटायला लागलं. तुमच्याकडे जर परिस्थितीकडे बारकाईने पाहण्याची नजर असेल तर तुम्हाला या समस्या लगेच दिसून येतील. त्यातीलच एक समस्या आपल्यासमोर कादंबरीच्या रूपात मांडण्याचं काम केलं आहे लेखक ज्ञानेश्वर जाधवर यांनी. तसेच त्यांच्या या कल्पनाशक्तीला जोड देऊन पुस्तकरूपी त्यांचे शब्द आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे काम म्हणजेच या पुस्तकाचं प्रकाशन रुद्र एंटरप्राइजेस यांनी केलं आहे. तर यांनी मिळून आपल्यासमोर सध्याच्या परिस्थितीवर भाष्य करणारा एक विषय मांडला आहे आणि तो विषय म्हणजेच आशेच्या गुंगीत लटकलेलं तारुण्य. मला वाटतं पुस्तकाच्या नावावरूनच तुम्हाला समजलं असेलच की या कादंबरीत नक्की काय लेखकाने सांगण्याचा किंवा मांडण्याचा प्रयत्न केला असणार. तुमच्या आमच्यासारखे जर तरुण हा भाग पाहत असतील तर तुम्हाला माहीत आहेच आपण किती आशेवर जगत असतो. आणि थोडे आयुष्यात सावरलेले किंवा यशस्वी झालेले असतील त्यांना देखील त्यांच्या तरुणपणातल्या त्या आशेवर कंठणाऱ्या दिवसांची नक्कीच आठवण झाली असणार. आशा. हिंदीमधील एक खूप छान वाक्य आहे, उम्मीद पे दुनिया कायम है. अशा वाक्यांचा दिलासा देऊन आपण आपलं जीवन जगत असतो. पण तुम्हाला खरं सांगू, अशी वाक्य फक्त सिनेमांमध्येच ऐकायला छान वाटतात. सत्य परिस्थितीत आपल्याला काही वेगळंच सांगण्याचा प्रयत्न करत असते. एक स्वप्न जे आपण लहानपणापासून पाहत आलेलो असतो किंवा कॉलेजमध्ये शिकत असताना मनाशी बाळगतो आणि ते एक स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते स्वप्न पूर्ण होईल अशी आशा मनी बाळगत त्या स्वप्नामागे दिवस रात्र पळत असतो. ते स्वप्न पूर्ण होईल या आशेची आपल्याला अशी काही गुंगी लागलेली असते की काळ कुठे जातोय, समाज कुठे जातोय आणि आपण कुठे चाललो आहोत याचा आपल्याला भान देखील नसते. याच आशेच्या गुंगीत जेव्हा आपलं तारुण्य अटकून जातं आणि एक दिवस स्वप्नातून खाडकन जागं व्हावं अशी आशा संपून जेव्हा आपण भानावर येतो तेव्हा मात्र हाती काहीच उरलेलं नसतं. तरुणांची आशा कोणती असू शकते? खूप पैसे कमवण्याची, घर घेण्याची, गाडी घेण्याची, लग्न करण्याची, फिरायला जाण्याची, शिक्षणाच्या जोरावर उत्तम नोकरी मिळवण्याची, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची, आई वडिलांची स्वप्न पूर्ण करण्याची, याच तर आशा असतात आजच्या तरुणांच्या. आणि हीच स्वप्न मेहनत करून एक ना एक दिवस पूर्ण होतील हीच आशा मनी बाळगून घरापासून शेकडो किलोमीटरवर दूर जाऊन आपल्या नशिबाशी झुंज देत असतात.
पण तुम्ही म्हणाल की यात चुकीचं काय आहे? तरुणपणात हेच तर वय असतं स्वतःला सिद्ध करण्याचं. पण मला एक सांगा, या तरुण पिढीला स्पर्धेच्या आणि खोट्या आशेच्या जगात आणून सोडतं कोण? कोण त्यांना स्पर्धा करायला भाग पाडतो? कोण त्यांना स्वतःला सिद्ध करून दाखव म्हणून सांगतो? या सर्व प्रश्नांची उत्तरं एकच आहे आणि ते म्हणजे समाज. तुमच्या आणि आमच्यापासून तयार झालेला समाज, एक असा समाज जो आपलं तारुण्य देखील याच आशेवर घालवतो. पण एक दिवस असा येतो जेव्हा न पूर्ण झालेली आशा तो आजच्या तरुण पिढीवर लागतो. ही कादंबरी देखील आपल्याला असंच काही सांगण्याचा प्रयत्न करते, आजच्या तरुणांचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करते. एक कथा जी आपल्याला घेऊन जाते स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आजच्या तरुण पिढीकडे, जे याच आशेवर जगत असतात की एक ना एक दिवस ते अधिकारी होतील आणि या देशाचा, राज्याचा कारभार चालवतील. एक अशी आशा जी मनी बाळगून लाखो तरुण दरवर्षी या स्पर्धेकडे वळतात आणि यातून अगदी बोटावर मोजता येणारे विद्यार्थी या आशेतून आपली सुटका करून घेतात आणि बाकीचे या आशेवर आपली वर्षानुवर्ष वाया घालवतात की कधीतरी ते सुद्धा या स्पर्धेतून सुटून अधिकारी बनतील आणि या आशेवर जगणाऱ्या जीवनातून मुक्त होतील. पण हीच आशा त्यांचा घात करते. कशी वर्षानुवर्ष या आशेची गुंगी त्यांना लागलेली असते हे आपल्याला ही कादंबरी सांगते. फक्त स्पर्धा परीक्षा नाही तर इतरही क्षेत्रात याच गोष्टी लागू होतात. कधीतरी आपण यशस्वी होऊ या आशेवर आपलं सारं तारुण्य घालवतो आणि शेवटी हातात येते ती फक्त निराशा. एक अशी घोर निराशा ज्यातून तुम्ही सावरलात तर ठीक, नाहीतर आजची तरुण पिढी इतकी कमजोर आहे की ते सरळ आत्महत्येचा पर्याय निवडतात. ही कादंबरी प्रत्येकासाठी आहे, म्हणजे फक्त प्रत्येक तरुणासाठी नाही तर वयात येणाऱ्या प्रत्येक टप्प्यातील व्यक्तीने वाचावी अशी कादंबरी आहे. या कादंबरीमधील पात्रे आपलंच प्रतिबिंब आहे. आपल्या समाजाच्या सावल्या आपल्याला या कादंबरीत पाहायला मिळतात. पण मग या समस्येवर उपाय काय? तो आहे की नाही या पुस्तकात? याचं उत्तर मिळवण्यासाठी मात्र तुम्हाला ही कादंबरी वाचावीच लागेल, कारण प्रत्येक समस्येचा उपाय हा त्या समस्येमध्येच लपलेला असतो. फक्त तो शोधून काढणारी एक शोधक नजर आपल्याकडे असावी लागते. महाराष्ट्रात जन्माला आलेल्या आणि मराठी लिहिता वाचता येणाऱ्या प्रत्येक तरुणाला माझी विनंती आहे की एकदा तरी ही कादंबरी वाचा. 400 ते 500 रुपये खर्च करून फक्त 2 ते 3 तास मनोरंजन म्हणून सिनेमा पाहण्यापेक्षा सिनेमाच्या तिकिटांच्या अर्ध्या किमतीत असलेलं हे पुस्तक वाचा. आयुष्यभर तुम्हाला तुमच्या प्रत्येक वळणावर हे कामाला येईल. आणि जर कोणी आपलाच मित्र, मैत्रीण, मुलगा, मुलगी अशाच आशेच्या गुंगीत अडकला आहे असं तुम्हाला वाटत असेल तर त्याला हे पुस्तक नक्की भेट द्या.
चला, वेळ झाली आहे आजच्या भागात इथेच थांबण्याची. पण हे पुस्तक तुम्हाला मागवायचं असेल तर तुमच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या पुस्तकाची लिंक दिलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही थेट हे पुस्तक आमच्या पुस्तकालयामधून मागवू शकता. तसेच आमचा इन्स्टा ID सुद्धा तुम्हाला इथं दिसत असेल तर आम्हाला आमच्या इन्स्टा IDवर मेसेज करा आणि हे पुस्तक घर बसल्या मागवा. आम्ही तुमच्या ज्ञानात अशीच भर घालत राहू, नवनवीन पुस्तकांची माहिती वाचून तुम्हाला सांगत राहू, फक्त तुमच्या प्रेमाच्या आशेवर. तुमचं हे प्रेम तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवू शकता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून आणि शेअर करून. चला मग पटकन करून घ्या. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.